मग कसं गाडीने जाऊ? दहा तास लागतील, अरे आठ तास लागतील. आठ तासामध्ये मी दहा हजार फायलींवर सह्या करतो. एवढा वेळ माझ्याकडे नाही, तुमच्याकडे होता, कारण तुमचे पाय कधी जमिनीला लागलेच नाही. पण हा मातीतला माणूस आहे एकनाथ शिंदे, हा जमिनीवरचा माणूस आहे. आणि म्हणून गेलो गावी की माझे पाय आपोआप शेताकडे वळतात. का शेतकऱ्याबद्दल अभिमान असावा? का शेतकरी कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झाल्यानंतर रोज शिव्या शाप, रोज आरोप, सकाळ उठता बसता जसं मोगलांच्या घोड्यांना सत्ताजी धनाजी दिसायचा तसं यांना एकनाथ शिंदे दिसतो. पण मला चिंता नाही, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि ज्येष्ठ माझ्या पाठीशी आहेत, तोपर्यंत मला कसलीच चिंता नाही. मी कुणालाही घाबरत नाही. मी माझं काम करत जातो, मी माझं काम करणार. तुम्ही आरोप करत राहा, मी माझं काम करणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, माझ्या बहिणींना, फक्त सावत्र भावापासून सावध राहा.